Ambegaon तालुक्यातील अश्विनी गायकवाड यांची पोलीस पदी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थांनी मिरवणूक काढली आहे. दिनांक 31 जुलै रोजी पोंदेवाडी रोडेवाडी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपविभाग प्रमुख विकास गायकवाड यांच्या सौभाग्यवती अश्विनीताई गायकवाड यांची संभाजीनगर येथे पोलीस म्हणून निवड झाल्याबद्दल ग्रामस्थांनी भव्य मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत सत्कार केलाय. या सत्कार सोहळ्यात शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश भोर, उपजिल्हा प्रमुख दिलीप पवळे, माजी चेअरमॅन देवदत्त निकम, महिला आघाडी तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, आदर्श सरपंच अरुणाताई घोडे, उपतालुका प्रमुख भरत शेठ मोरे, महेश वाघ, महेंद्र पोखरकर, संदीप पोखरकर, जयसिंग पोंदे, विठ्ठल मखर, चेअरमॅन सुशांत रोडे, अरुणाताई घोडे, सुरेखा निघोट, सचिन लबडे, माऊली पाटील, उपविभाग प्रमुख विकास गायकवाड, बाळासाहेब रोडे, भरत मोरे, तालुका संघटक संतोष पंचरास, संदीप तांबे, किरण ढोबळे, युवा सेना अधिकारी सूरज हिंगे, उपतालुका अधिकारी हेमंत एरंडे, दत्ता वळसे, पत्रकार काणसकर, पोलीस पाटील कल्पनाताई यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. निवेदन निलेश पडवळ तर सूत्रसंचालन सालकर आणि आभार बाळासाहेब रोडे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज.
आणि अनेकांनी भावना व्यक्त करत असताना मगाशी एक दादांनी सांगितलं की एक तिसरी महिला ही आज पोलीस दलामध्ये आमचे म्हणजे रोडेवाडी फाट्यावर झालेले आहे आणि आमच्या पोलीस थोडे कुठेतरी कमी पडतात, तसं काहीच नाही. कारण ह्या पोलीस भरतीमध्ये होण्यासाठी जिद्द, मेहनत आणि चिकाटी आणि परिश्रम चांगले घेत असतात प्रत्येक जण.
वयस्कर लोकांना लाजवील अशा प्रकारचं काम आपल्या विकास भाऊंचं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून उपतालुका प्रमुख म्हणून काम करत असताना त्यांनी केलेलं काम हे आमच्या सगळ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. आणि विकास भाऊ अतिशय तसा शांत, संयमी, सृजनशील, एकदम अतिशय कर्तृत्ववान विकास भाऊंचं व्यक्तिमत्व आणि तेवढाच बिचारा तो भावनिक पण आहे. म्हणजे लोकांचं दुःख, लोकांचा आनंद हे स्वतःच आहे असं समजून आमचा विकास भाऊ सगळ्यांसाठी झटत असतो, अहोरात्र झटत असतो. आणि आज खऱ्या अर्थानं विकास भाऊंची स्वप्नपूर्ती झाली.
माझ्या सासूबाईंचा आहे, कारण ज्या ज्यावेळी मी आले त्यावेळी अश्विनी अभ्यास करत असायची आणि आमचा पाहुणचार करण्याचं प्रथम कर्तव्य त्यांची आई पार पाडायची, सासूबाई. म्हणजे हे जे यश आहे अश्विनी, हे तुझ्या यशात पूर्णपणे तुझ्या सासूबाईंचा वाटा आहे, तुझ्या कुटुंबाचा वाटा आहे, तुझ्या जाऊबाईंचा वाटा आहे. त्याचप्रमाणे आता जसं आमच्या साहेबांनी सांगितलं मगाशी की यांना थोडासा कुणबी आरक्षणाचा पण फायदा झाला. आज ही शोकांतिका आहे, मराठा समाजाला भरपूर मार्क्स मिळतात. अश्विनीलाही 3 वेळा प्रयत्न करावे लागले, परंतु आपण फक्त जिथं कार्यक्रम असेल तिथंच बोलतो आणि जिथं अन्याय होतो तिथं बोलतच नाही. त्याच्यामुळं जिथं अन्याय होईल तिथं वाचा फोडायला प्रथम आपण शिका आणि आपलेच जे असतील सर्वांना पुढे न्यायचा प्रयत्न करा. जो पुढे जातोय त्याला मागं खेचू नका, जो जातोय त्याला मोटिवेशन द्या. आणि सर्वांनी इथून पुढे आता जसं यांनी सांगितलं नंदुभाऊने, पोलीस खातं बदनाम जरी आहे, जो सामान्य परिस्थितीतून स्ट्रगल करून ज्यावेळी त्या पदापर्यंत पोहोचतो, त्याचप्रमाणे जर त्यांचे पती शिवसैनिक आहेत, शिवसैनिक हा एक निष्ठ असतो, तो अन्याय कधीच सहन करून घेत नाही आणि अन्यायाला वाचा भले समोरचा शत्रू असेल, परंतु तो जर खरा असेल तर त्या तेथे शिवसैनिक नक्कीच त्याच्या बाजूने उभा राहतो. आणि अश्विनी ताईकडून इथून पुढे सर्वसामान्य समाजाची सेवा घडो आणि त्यांच्या हातून त्यांच्या कुटुंबाची, सासूची सेवा घडो. ज्याप्रमाणे त्यांचे गावचे जे प्रतिनिधी ते बोलले की आज त्यांचे वडील पण आणि त्यांचे सासरे पण आज जरी नसतील, परंतु ते आज हा आनंद सोहळा नक्कीच अनुभवत असतील आणि वरून अश्विनीताईला आशीर्वाद देत असतील. आणि पुढील भावी आयुष्यात अश्विनीताई खूप खूप शुभेच्छा आणि त्यांची या पदात फक्त न थांबता पुढील वरिष्ठ पदावर त्यांना जाण्याची संधी मिळो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.